आपण तीन ओंकार आणि प्रार्थना घेणार आहोत. तुम्ही माझ्या बरोबर म्हणायचे आहे. गुरुर्देवो महेश्वरः गुरु त्यांचं घर्षण करायचंय. त्यातून निर्माण झालेली ऊर्जा डोळ्यांना द्यायची आणि सावकाश डोळ्यांची उघडझाप करत डोळे उघडायचे. दोन्ही पाय समोर, डावा पाय सरळ, उजवा पाय सरळ. मॅडम, तुम्ही पण कॅमेरा थोडा ऍडजस्ट करा. नलिनी मॅडम, कॅमेरा ऍडजस्ट. डावा पाय उजव्या पायाच्या पलीकडे ठेवायचं, म्हणजे मांडीच्या पलीकडे, आणि उजवा पाय तो सीट खाली घ्यायचं. हं? आता डावा पाय वर आहे, तर श्वास घे, डावा हात वर घ्यायचंय.